तर शेंगदाण्याचं कूट, तिखट, मीठ, हळद, कोथिंबीर असं सगळं मिश्रण घेतलंय. वर वांगी करायची आहेत भरलेली. तर बघा वांगी स्वच्छ पाण्यात टाकले चिरून. पाणी ठेवले तापायला आणि ना अशी वाफवून घेऊन वांगी ना मग फोडणी टाकायचे. तर खूप छान असं होतं. तर म्हणलं काहीतरी वेगळ्या पद्धतीनं करावं. तर पाणी असं गरम व्हायला ठेवले आणि असे वांगी ना चाळणीमध्ये ठेवलेत. आता आपण वाफवून घ्यायचे आणि मग फोडणी टाकायची. आणि मसाला शिल्लक आहे, फोडणी टाकताना आपल्याला लागणार आहे. तर हे सगळं ना हो का लसूण पण घेतलाय. तर वाफलेत बघा आपलीच वांगी छान अशी ना, हे बघ मस्तच झाले. तर गॅस बंद करते आणि आता फोडणी टाकूया. तर ना आता फोडणी टाकूया आपली. छान वाफवून झालेत ना वांगी. आता ना सुक्कं वांग आपल्याला करायचं आहे. तर तेल ठेवलंय, तेल अजून तापलंच नाहीये. तर लॉलीपॉप ना काल आणलं होतं, तर तिच्या लक्षात यायला लागली. आता उठलं की लगे लॉलीपॉपच मागायला. जा खा जा.
जा बा. पप्पाला सांग फोडून द्यायला.
लसूण टाकलाय आणि आता मसाला सगळ्यांना जो शिल्लक होता तो सगळा टाकते, तेलात परतून घेऊया आपण. आणि इकडं लागली मी लेमन टी करायला. तर वांगी वांगी आता ना वाफवलेली जे आहे ते आपण टाकूया. गॅस करते बारीक, मसाला नाही तर करपायचा. थोडस तेलात परतून घेऊन नंतर आपल्याला थोडं पाणी ओतायचं. जास्त पण गदा गदा हलवायचं नाही, सगळा मसाला येतोय बाहेर नाही तर. आणि आता कोथिंबीर वरून टाकायची. तर मसाल्यात थोडी टाकली होती ना, आता वरून पण थोडीशी टाकते.
कोथिंबीर अशी फ्रेश असली की छान वाटतं, मस्तच. तर एक पाच मिनिटं आता याला झाकून ठेवणार आहे मी की आपली भाजी तयार.
तिथे ना आईनं लेमन टी करून ठेवली.
हम्म लेमन टी ना असला की मी तर लई कमी पिते. आता लिंबू पिळूया यामध्ये. आणून बघा कसं सगळं डब्यातलं काढलंय. तर बांगड्या, गळ्यातलं चाप, टिकल्या सगळं पसरून काढून आता ठेवलंय, काम नाही म्हणून.
थांब लावू देते. कुठे आहे ती?
हा बसते तुला, हा बसते. तर स्वयंपाक झालाय माझा आता.
ती घाले का हातात?
चपाती आणि ना वाफून नंतर भाजी वांग्याची तर छान झाली ना. आणि लगेच वांगी ना वाफून पण होत्यात बरं का तयार.
हे काय
तर पोरींचा डबा ही भरायला सगळं झालं, चपाती वगैरे. काय करायचं?
नवीन पॅन्ट
नको,
अजून एक कंटा नाहीच. येस, आणि अजून एक
दुसऱ्या डब्यात असेल इकडं, नाहीतर ते
कधी
कपाटात अडकवलेलं आहे इतके अजून बांगड्या.
त्यात नाही वाटतं.
ठेवा आता. शाळेला जाणायचंय ना अनुला? होय, शाळेला जायचंय ना अनु? मग आवरायला नको का? आंघोळ ती आवरायला नको? ठेवा आता भरून सगळं ती. तर हे तर बांगड्या ना माझ्या खूप छान होत्या बरं का. आणि यातला एकच कंडा फुटला झालं, त्यामुळे आता घालत नाही मी. आणि ह्या तर मला आणलेल्या मी यात्रेतून दोन वर्ष झाली असतील, मागच्या मागच्या वर्षी आणले बरं का, एकदाच घातलं, परत काय घालणं झालं नाही.
मागच्या वर्षीचा ही मागच्या मागच्या दुसरा आहे पांढरं.
पांढरं आहे का? हम्म, आणून नुसतं ठेवायचं, घालणं होत नाही काय नाही. का तर सोन्याचं कानातलं आहे, मग ते काढायचं आणि हे घालायचं होतच नाही. एकदाच घातलेलं कानात आहे ते काय मी काढत नाही.
थांब बघू दे.
आणि हे सेंट बघा, त्याचा सेंट संपलाय पण इतका छान ह्याला वास आहे ना, टाकलीच नाही बाटली मी, तशीच ठेवली म्हणून.
ह्याला आपल्याला भरायला येईल का एकदा?
हम्म, आणि
हो का ना, असं घालायचं.
हे क- कधी घेतलंय अक्षू, आठवते का तुला?
दीदीला घेतले.
तेच की कधी बलवडीच्या यात्रेत घेतलेलं आहे.
हं. आणि असलंच मला पण होतं की असं.
हम्म. आणि हे माझं आहे.
हम्म. अजून एक कुठं आहे?
एक कुठं गेलं अजून ग? एक ही पण एकदाच मी घातलं केसाला घालायला, परत नाहीच हे पण मी घातलं बरं का.
हम्म. हे असलं पण कुणाची मागवली होती ना, हे तुझ्या मापाचे आहे बघ.
हे बेल्ट अनुसाठी आणले होते. हा एक होता आणि गुलाबी कलरचा. हा, ह्यातली पण एकच राहिली, एक फुटलीच.
अजून एक आहे डबा बघ तुझा दीदीचा.
सगळ्या बांगड्याच झाल्यात.
माझा माझ्या डब्यात पण आहेत की.
तुझं सोन्याचं आहे ते काढून नाही येत घालायला.
माझा आहे.
कपडे लावायला आले वरती शाळेतून. अगोदर अनुला घेऊन आले आणि नंतर हाताला येत नाही माझ्या, असं चालू करायला लागते. आता इतकं वर आहे तिकडं येतच नाही. तर आता कपडे लावते मशीनला अगोदर. आणि आज मला वेळ झाला अनुला आणायला जायला. अनु थांब की. तर कपडे अजून सुद्धा ह्यात बसतात बरं का, आता काय नाही आहेत जादा. आणि पंधरा मिनिटावर लावले. चला तर आता कपडे टाकते वाळत. धुवून झाली जादा पण कपडे होते थोडेफार. आणि म्हटलं आता ऊन पण छान पडले, स्टँड आता इकडे घ्यावं, परत इकडं ऊन कमी होते खूपच. आणि इकडून इकडं घेतलं म्हणजे इकडं दिवसभर ऊन राहतंय मग, नाहीतर मग काय होतंय इकडं ऊनच राहत नाही, इकडं कसं दिवसभर राहतं. चला आता कपडे वाळत टाकूया.
हो का?
तर स्वच्छता मोहीम हाती घेतली आता यांनी, माझ्या हातालाच येत नाही म्हणून त्यांनी हाती घेतली.
तर बघा इकडं आणि इकडं बघू शकताय तुम्ही, इकडं बघा. तर इकडं सेम असंच इकडं पण भरपूर असं जाळ्या सगळ्या लागलेल्या आहेत. आणि झाडू काय झालं होतं, रिपेअर केला, तुटला होता ते, आणि ते तुटल्यामुळं राहिलं होतं काढायचंच जाळ्या, दुरुस्त करून आता पण ती कोष्टी पडतेत खाली आणि परत आणि ती जाळ्या बनवते, ते खाली पडले किती. आणि इतक्या उंचच तर माझ्या हाताला येणं शक्य नाही. आणू इथं झोपले, शाळेत आल्यावर जेवण केलं आणि आता झोपले. चार वाजलेत, ऊन बघा किती आले इथं, म्हणजे छान असं ऊन आले. आणि मी लागले इथं करायला उपीट. तर ना भूक लागली सगळ्यांनाच, तर म्हणलं चला काय करायचं आता. तर उपीट खाल्लं की जरा पोट तर हे वाटतं ना, पोह्यानं काय, मग म्हणलं चला उपीट करून बनवूया. तर कांदा वगैरे सगळं ना मी असं हे बघा, कांदा मिरची कोथिंबीर ना चिरून ठेवले. आणि इथं आता मी रवा भाजून घ्यायला लागले. तर तेल तापले, जिरे मोहरी मिरच्या, तर कोथिंबीर पण थोडी फोडणीत टाकली. तर पाण्याला उकळी आली की आता रवा टाकायचा आपल्याला. टाकलाय रवा आता. तर ना चांगली आता एक वाफ काढली की नाही, तर मोठा रवा आहे त्यामुळे थोडं पाणी मी जास्त घातलं होतं. मोठ्या रव्याला थोडं पाणी जादा लागतंय ना, तर गॅस बारीक करून ना एक उकळी काढायची. आता